नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या तरी आपल्याला शाळेचा काही अभ्यास करायचा आहे बरं का. तर त्यामध्ये आपण उन्हाळी अभ्यास घेणार आहोत आणि या उन्हाळी अभ्यासामध्ये आपण नवोदय, मंथन आणि शिष्यवृत्ती या अशा अनेक स्पर्धा परीक्षांसाठी जे उपयुक्त असणारे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आज आपण बघणार आहोत. यामध्ये आकृतीतील चौकोनाची आणि त्रिकोणांची संख्या सांगा असा हा एक प्रश्न आहे. तर बालमित्रांनो, तुम्ही ही समोर असलेली आकृती पाहू शकता. आता या आकृतीमध्ये किती चौकोन आहेत हे आता आपण बघणार आहोत. बघा बालमित्रांनो, हा झाला मोठा पहिला चौकोन. बालमित्रांनो, अगदी काळजीपूर्वक बघा, हा झाला दुसरा चौकोन. त्यानंतर हा तिसरा चौकोन. आता याच्याच खाली चौथा चौकोन तयार होतो पहा. या ठिकाणी हा झाला चौथा चौकोन. या ठिकाणी हा झाला पाचवा चौकोन. आता याच्याच विरुद्ध दिशेला बघा सहावा चौकोन तयार होईल. हा झाला सहावा चौकोन. हा तयार होतोय सातवा चौकोन. आता याच्याच विरुद्ध दिशेनं बघा, हा होतोय आठवा चौकोन. हा तयार झाला नववा चौकोन. बालमित्रांनो, आता हा दहा नंबरचा चौकोन तयार झालेला आहे. हा अकरा नंबरचा चौकोन या ठिकाणी तयार झालेला आहे. या ठिकाणी बारा नंबरचा चौकोन तयार झालेला आहे. बालदोस्तांनो, या ठिकाणी आपल्याला तेरा नंबरचा चौकोन दिसतो आहे आणि या ठिकाणी हा चौदावा नंबरचा चौकोन
आहे. तर बालमित्रांनो, अशा ज्या काही आकृत्या असतात अशा आकृत्यांमध्ये अगदी काळजीपूर्वक जर आपण पाहिलं तर आपल्याला चौकोन आणि त्रिकोण यांची संख्या निश्चितपणे अचूक सांगता येते.
बालमित्रांनो, याच आकृतीमधील त्रिकोण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक्स, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील पाठात. तोपर्यंत धन्यवाद. उन्हाळ्याच्या सुट्ट्या मस्त एन्जॉय करा आणि हां, अभ्यास देखील करा हां.